मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते महिलांना कार्ड वाटप. प्रभाग क्रमांक दहाच्या कार्यक्षम आणि कार्यतत्पर नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या कार्यालयात घरेलू महिला कामगारांचे फॉर्म भरून घेण्यात आले होते. त्या महिलांना आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते कार्ड वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सातपूर मंडलाचे सरचिटणीस गौरव बोडके, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तर आमदार सौ सीमाताई महेश हिरे, सौ माधुरी गणेश बोलकर, श्री गौरव बोडके यांच्या हस्ते कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी महिलांना मार्गदर्शन केले, तर आभार सौ माधुरी गणेश बोलकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष जगताप यांनी केले. यावेळी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या संपर्क कार्यालयात संपन्न झाला.
एकोणावीसशे अडुसष्ट, एकोणावीसशे एकोणसत्तर अशा आहेत. अशा महिला सन्मान धनाला म्हणजे दहा हजार रुपये वार्षिक एकदा एक, एक वेळाच मदतीला पात्र झालेले आहेत. तर ज्या कोणी असतील.
अ, अतिशय चांगला उपक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे. कारण आपण बघतो की मोठ्या संख्येने आपल्या ह्या भागात किंवा या परिसरात महिला या काम करत असतात. अतिशय कष्टकरी आणि अ, मेहनती या सगळ्या आपल्या भगिनी आहेत. प्रत्येकजण आपल्या संसाराला हातभार लावण्याकरता प्रत्येकजण आपण काम करत असतो. काही ना काही घरगुती काम असेल, झाडलोट काम असेल किंवा इतरही कामं स्वयंपाकाची असतात, अशी कामं आपण सगळेजण करत असतात. हे काम करत असताना शासनाने पूर्ण बारकाईनं विचार करून प्रत्येकासाठी काही ना काही लाभ मिळावा याकरता विविध योजना आणलेल्या आहेत. शासनाच्या असतील, केंद्र शासनाच्या असतील, या योजना प्रत्येकापर्यंत आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण पोहोचवत असतो. यापूर्वी सुद्धा ह्या योजना बऱ्याच होत्या, केंद्राच्याही होत्या, राज्याच्याही होत्या, परंतु जे सरकार होतं काँग्रेसच्या काळातले, त्या अ, योजना ह्या अ, खालच्या लोकांपर्यंत कधीच त्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. आणि त्यामुळे आपल्या अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी जनधन खाते हे उघडले, जेणेकरून आता आपल्या प्रत्येकाचं बँकेत खातं आहे की नाही, सगळ्यांचे खाते आहे. त्यामुळे यापूर्वी आपण कधी बँकेचे व्यवहार कधी कोणी बँकेतही गेलेलं नव्हतं, परंतु आदरणीय मोदीजींमुळे आपण बँकेचे व्यवहार शिकलो. आपल्या बँकेत खात्यात पैसे डायरेक्ट योजनांचे यायला लागले आणि त्यामुळे प्रत्येक महिलेला आपल्याला स्वतःचं आत्मसन्मान म्हणून जो निधी असतो तो सुद्धा आपल्याला मिळायला लागला. लाडकी बहीण योजना ही तर आणली, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक जणी लाडक्या बहिणींनी लाभ घेतला. परंतु घरेलू कामगार ही योजना आपल्याला आत्ताच जगताप काकांनी समजवलेली आहे. त्यामुळे या योजनेचे फायदे बरेच आहेत. आतापर्यंत आप-, आपल्याला भांडे तर मिळाले असतील, परंतु ह्या ओळखपत्रामुळे आपल्याला जे विविध लाभ आहेत ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. हे कार्ड आपल्याकडे असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे एक ओळख सुद्धा आपल्याला होते की आपण, अ, ह्या, अ, कामगार याच्यात काम करतो आहोत, अशी ओळख सुद्धा आपल्याला तयार होते. बऱ्याच जणांना आपण आपल्या कार्यालयातनं किंवा माधुरीताई सुद्धा याच्यात पुढाकार घेऊन विविध महिलांना एकत्रित करून त्या त्यांच्यापर्यंत या योजना पोचवत असतात. संजय गांधी निराधार योजना याच्यामधून सुद्धा आतापर्यंत अनेक महिलांना त्यांनी लाभ मिळवून दिला आणि ज्या विधवा आहेत, निराधार आहेत, ज्या वृद्ध आहेत, अशा सगळ्या महिलांना एकत्रित करून त्यांचे फॉर्म स्वतः त्यांनी भरून घेतले आणि ते फॉर्म भरून घेऊन ते कार्यालयापर्यंत पोचवून त्याचा पाठपुरावा त्यांनी केला आणि त्याचा लाभ प्रत्येकाच्या खात्यात मिळवून देण्याकरता त्यांनी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे आज हे, अ, ओळखपत्र आपल्याला आज मिळत आहे. त्यामुळे तुमचं मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. खरं.
लाडके आमदार सीमाताई हिरे आज या ठिकाणी आल्या, त्यांच्या मनापासून खूप मी सगळ्या महिलांतर्फे आभार मानते. ताई, तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आमच्यासाठी दिला तर सर्वांच्यातर्फे मी खूप मनापासून आभार मानते. ताई, आमच्या सगळ्या महिला या प्रभागातल्या म्हणजे खूप साधारण परिस्थितीतल्या महिला आहेत, खूप गरजेचं आहे आणि आमच्या महिला खूप चांगल्या आहेत प्रभागातल्या महिला, म्हणजे एवढ्या चांगल्या आहेत ना. म्हणजे जेव्हा आमदारकीची इलेक्शन होती मी त्या एरियांमध्ये जायची ना, मला सगळ्या महिला सांगायच्या की ताई तुम्ही येऊ नका, आपल्या ताईच येतील बा सीमाताई, कारण की ताईंनी कामच एवढे चांगले केलेले आहेत की ताईंनी ताईंच्या कामातनं ताईंना पावती मिळेल बा. त्यासाठी तुम्ही सगळ्या महिला आज इथं उपस्थित राहिले. गौरव भाऊ हे, जगताप सर आहे, जगताप सरांचे कामं खूप चांगले आहेत. ताईंच्या ऑफिसमध्ये जगताप सर बसला, तुम्हाला काही अडचण आली तर ताईंच्या ऑफिसमध्ये जा. छोट्या मोठ्या काही अडचणी आल्या तर ताईंना ताईंच्या ऑफिसला गेले तर जगताप सर सगळ्यांचे कामं पूर्ण करतात. तुम्हाला काही वाटलं तर कॉल करा, तर तुमचे सगळ्यांचे कामं मार्गाला लागतील. तुम्ही आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले. एवढे पावसाची वेळ होती, पाऊस खूप चालू आहे बाहेर, सगळेजण इथं उपस्थित राहिले, मनापासून आभार.
गेल्या अनेक वर्षापासून या भागात जो प्रश्न होता की असंघटित कामगारांसाठी त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता नोंदणी करणं आवश्यक आहे, तर गेल्या पाच वर्षापासून हे कार्य आमच्या कार्यालयात सीमाताईंच्या नेतृत्वामध्ये रश्मिताईंच्या मार्गदर्शनाने अविरतपणे चालू आहे आणि याचा वसा आता माधुरीताई बोलकर यांनी देखील घेतला असून इथं कामगार नोंदणीचा त्यांनी देखील पुढाकार घेतलेला आहे.
आता जसं केंद्राचं आणि राज्याचं सरकार भारतीय जनता पार्टीचे, तसं नगरसेवक आणि आमदार दोन्ही भारतीय जनता पार्टीचे असल्या कारणामुळं डबल ताकदीने या प्रभागाचा विकास होणार आहे आणि होतही आहे. माझ्या माहितीप्रमाणे सातपूर विभागात सर्वात जास्त विकासाची कामं याच प्रभागात झाली. आता प्रश्न वैयक्तिक योजनांचा राहिला तर वैयक्तिक योजनांमध्ये सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे सर्वाधिक लाभार्थी याच प्रभागामध्ये आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.